सयू जेवढी नाटकं करते ना तेवढं मला ना रायाने अजिबातच परेशान केलं नाही. मी असं का म्हणते ते नक्कीच पुढे बघा.
खाली बघ.
हे बघा, तिचं खाण्याचं पण असंच आहे. खायला दिलं की अर्धं खाली आणि अर्धं बाहेर असतं. मुलांना घेऊन आले मी हॉस्पिटलमध्ये, कारण यांना द्यायचा होता सुवर्णप्राशांचा डोस. त्यामुळे मी DY Patil इथे आले होते, कारण इथेच दोन्ही मुलं माझी झाली होती, कारण डिलिव्हरी माझी इथेच झाली. वहिनी आल्या होत्या सोबत, कारण आम्हाला जायचं होतं परत पिंपरीमध्ये शगुन मार्केटमध्ये काही खरेदी करायची होती. नंतर बघा सह्याद्री कशी औषध पिण्यासाठी खाण्यासाठी खूप वैताग देते. त्यामुळेच म्हणते की जेवढा मला रायाने त्रास नाही दिला तेवढं सह्याद्री तेवढं भरून काढते. बघा, साधं औषध होतं पण ती प्यायला बघा किती नाटकं करते. आणि सुवर्णप्राशन मी दर महिन्याला मुलांना देत असते, पण गेले 2-3 महिने झालं माझ्याकडनं ते राहून गेलं, कारण खूपच दगदग होती आणि जायला पण भेटलं नाही आणि सारखं गावी जात होतो, त्यानिमित्तानं राहिलं. आणि एवढी ओळख झाली ना या डॉक्टरांची सगळ्यांची, त्यांना भेटल्याशिवाय ही दोन्ही निघत नाहीत. आणि रायाच तर सर्वांना स्वतः जाऊ जाऊ भेटून येतो. मग नंतर गेलो पिंपरी मार्केटमध्ये, म्हणजे शगुन चौकामध्ये, आणि काही खरेदी करायची होती, पण गेल्या गेल्या कुल्फीवाला दिसला ना, मग म्हटलं आधी कुल्फी घ्यावी आणि खावी, कारण खूप त्या मार्केटमध्ये एक कुल्फीवाले काका असे आहेत ना की खूप छान त्यांच्याकडे कुल्फी असते आणि ती खाल्ल्याशिवाय आम्ही तर पुढे जात नाही. आणि आमच्या वहिनीचं काम असं आहे बघा, तिला कितीही देवघरातल्या वस्तू असल्या ना तरी तिला त्या घ्यायच्याच असतात आणि तिला खूप आवडतात. त्यानंतर गेलो चप्पल घ्यायला आणि एक चप्पल घेण्यासाठी गेलो तर 4-4 चप्पला घेऊन आलो आम्ही, कारण तेवढ्या स्वस्तच होत्या, 100 रुपयाला एक होती, त्यामुळं घेऊन आलो. आणि इथे तिला जर्किंग बघायचं होतं पण तिला काही ते मिळून देत नव्हते, कारण खूप महाग सांगितलं. हेच जर्किंग मी यात्रेमध्ये स्वस्त घेतलं होतं आणि इथे खूप महाग सांगत होते. मार्केटमध्ये आलं ना छोट्या छोट्या मुलांचे कपडे तेवढे भारी लावलेले असतात ना की प्रत्येक वेळेस खरेदी करावं असं वाटतं. घरात जरी किती ढीग असला कपड्यांचा तरी पण ते घेण्याचा मोह काही राहत नाही. आणि इकडे अजून चप्पल आम्ही बघत होतो पण आम्हाला काही तिथल्या आवडल्या नाही, आम्ही एका शॉपमध्ये जाऊन त्या घेतल्या. नंतर गेलो कानाला भेटायला आणि आमचा काना बघा 2-2 लॉलीपॉप खातो एकदाच.